आज आपण नारळी पौर्णिमेला बनवली जाणारी नारळीभात ही रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी सुटसुटीत, सळसळीत आणि मऊसूत शिजणारा हा भात आहे. तो कसा बनवायचा तर ते आज ना आपण पाहणार आहोत. तर नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. पण त्या अगोदर ना रेसिपीला लाईक करा आणि ना चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. तर तुम्ही कुठल्याही क्वालिटीचा तांदूळ घेऊ शकता किंवा सुवासिक असा तांदूळ, इंद्रायणी तांदूळ सोडून त्याचा अगदी चिकट भात होतो म्हणून तो नाही वापरायचा. आंबेमोहर घेतलात ना तरी देखील चालेल. तर तांदूळ आहेत ना मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे किंवा तुम्ही रोजच्या वापरातला तांदूळ वापरलात ना तरी देखील चालेल. अगदी छान असा भात तयार होतो. तर तांदूळ आहे ना 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं यावर पाणी घालून ना तांदूळ आहे ते 10 ते 15 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर पहा छान असे तांदूळ भिजलेले आहेत आणि छान तांदूळ तयार झालेला आहे. तर मी आता हे असंच बाजूला ठेवून देते आणि ना भात बनवण्याची सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये घालत आहे 1 ते 1.5 चमचा तूप, त्यामध्ये घालत आहे 1 इंच दालचिनी, 2 हिरवी इलायची आणि 3 लवंग. तर आता तांदूळ आहेत ना तर ते देखील घालत आहे आणि सोबतच तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. तर तांदूळ आहेत ना अगदी हलक्या हाताने परतून घेत आहे, तर त्याचे तुकडे पडत नाहीत आणि ना भात चांगला शिजला जातो. तर पहा छान असा आता परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालत आहे 1 वाटी वाटून घेतलेलं ओलं खोबरं. तर मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तर तुम्ही खोवून घेत असेल तरी देखील चालेल किंवा किसून घेतला असेल ना तरी देखील चालेल. तर मिक्सरमध्ये वाटते वेळेस ना मी थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे, अगदी त्याच्यामध्ये ना थोडे थोडे तुकडे राहतील असे, तर ते खाताना छान वाटतात म्हणून मी आवडीप्रमाणे ठेवलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर ठेवा, नाही ठेवला तरी देखील चालेल. तर यामध्ये घालत आहे काजू आणि बदामाचे तुकडे. तर यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे मनुके देखील घालू शकता. तर छान असं परतून घेतलेलं आहे तांदळासोबतच. तर आता यामध्ये घालत आहे गूळ. तर गूळ आहे ना मी 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर कमी जास्त करून घेऊ शकता. तर काय आहे ना ओलं नारळ आहे ना ते देखील गोड असतं, मग जास्त गोड होऊ नये म्हणून मी समप्रमाणामध्ये तांदूळ आणि गूळ एकत्र असं घेतलेलं आहे. तर छान असा गूळ मिक्स झालेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे शिजण्यासाठी पाणी. तर पाण्याचं प्रमाण आहे ना तांदळाला जेवढं पाणी लागतं अगदी तेवढं घेतलेलं आहे. म्हणजे 1 वाटी तांदूळ आहेत तर 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं वाटलेलं होतं ना त्यातच पाणी घालून तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर पहा छान असं मिक्स झाल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. तर गोडासोबत मिठाचं प्रमाण ना म्हणजे खूप छान अशी चव वाढते गोडाच्या पदार्थांना, म्हणून मीठ आहे ना चवीप्रमाणे घाला.
तर आता भात आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना गॅस आहे तो मी एकदम मंद केलेला आहे आणि यावर झाकण लावून 10 ते 12 मिनिटासाठी छान भात शिजवून घेणार आहे. गॅस आहे तो एकदम मंदच ठेवायचा आहे. तर पहा 10 ते 12 मिनिटं झाल्याच्या नंतर छान अशी वाफ निघालेली आहे आणि तांदूळ देखील पहा किती छान असे शिजलेले आहेत. अगदी मऊसूत आणि सुटसुटीत सळसळीत असा भात तयार झालेला आहे. आणि जे वर खोबऱ्याचे तुकडे गेलेले होते ना ओल्या नारळाचे, ते देखील किती सुंदर असे दिसत आहेत आणि खायला देखील ना तेवढे छान लागतात दाताखाली आल्याच्या नंतर. तर पहा मस्त असा नारळी भात तयार झालेला आहे. यावर घालत आहे 3 ते 4 हिरवी इलायची बारीक कुटून घेतलेली. आता छान मिक्स करून घेते. छान असा सुगंध सुटलेला आहे किचनमध्ये. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असा भात तयार झालेला आहे. सळसळीत सुटसुटीत भात तयार झालेला आहे आणि खाण्यास देखील ना खूपच उत्तम चवीचा आणि भारी असा भात तयार झालेला आहे. तर पाहिलात ना किती सोपा आहे आणि पटकन होणारा देखील आहे. तर नारळी पौर्णिमेला बनविला जाणारा नारळी भात तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.